महापालिकेचे नूतन आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी गुरुवारी दुपारी महापालिकेत येऊन तत्कालीन आयुक्त शीतल तेली उगले यांच्याकडून आयुक्तपदाची सूत्रे घेतली. नूतन आयुक्त ओंबासे यांनी लगेच प्रशासकीय बैठक घेतली आणि आठवड्यातले दोन दिवस नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी दिले जातील, असंही डॉक्टर ओंबासेंनी सांगितलंय.
महानगरपालिका आयुक्तपदावर धाराशिवचे जिल्हाधिकारी डॉक्टर ओंबासे यांची शासनाने नियुक्ती केली आहे. महिला कर्मचाऱ्यांनी त्यांचे स्वागत करत औक्षण केले, पुष्पवृष्टी केली. त्यानंतर त्यांनी महापालिका आयुक्तांच्या दालनात जाऊन तत्कालीन आयुक्त शीतल तेली उगले यांच्याकडून आयुक्त पदाचा पदभार घेतला. प्रशासनाच्या वतीने अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, रवी पवार, उपायुक्त आशिष लोकरे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले यांनी त्यांचे स्वागत केले. त्यानंतर सर्व विभाग प्रमुख, खाते प्रमुख अधिकाऱ्यांशी नूतन आयुक्तांनी बैठक घेऊन विविध कामांचा आढावा घेतला. महापालिकेचे चौतीसावे आयुक्त म्हणून त्यांनी पदभार घेतला आहे. पाणी पुरवठ्याचा प्रश्न सोडवण्यास प्राधान्य. पदभार घेण्यापूर्वी सोलापुरात प्रवेश करताच त्यांनी ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांच्या मंदिरात जाऊन दर्शन घेऊन महाआरती केली. शहरातील नागरिकांच्या समस्या सोडवणे, त्याचबरोबर शहरातील प्रलंबित प्रकल्प मार्गी लावणे, मुख्यतः शहराच्या पाणीपुरवठ्याचा प्रश्न सोडवण्यास आपले प्राधान्य राहील, असे प्रसार माध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितले.
तर या ठिकाणी इथले जे जे काही सर्व नागरिक असतील, त्याचबरोबर आपले सर्व आले पत्रकार बांधव असतील, तर बऱ्याच जणांनी मला याबद्दल शुभेच्छा बाबत दिलेल्या आहेत. तर सर्वांचं सहकार्य मला अपेक्षित आहे आणि नागरिकांची जे काही समस्या असतील वगैरे ते लवकरच मी आपल्याशी चर्चा करू आणि नागरिकांशी सगळ्यांसाठी ओपन राहील. ज्यांना कोणाला अडचण असेल तरी कोणी आमच्या कार्यालयात येऊ शकतात. तर पुन्हा एकदा सर्वांनी मला जे काय शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि नागरिकांना जास्तीत जास्त सुविधा, मॅडमनी आता माझ्या ज्या प्रिडिसेसर होत्या त्यांनी जे काही चांगले प्रोजेक्ट घेतले ते कंटिन्यू करणं आणि जे काही आपल्या मूलभूत सुविधा आहेत त्याच्यामध्ये वाढ करण्यासाठी आमचा प्रयत्न आहे. धन्यवाद.
सर, कोणत्या विषयांना प्राधान्य असणार आहे? सर, नाही, एक मिनिटाचा तर व्हिडिओ अपेक्षित आहे काही सोडा.
बरोबर. बरं, साधारणतः आपल्याकडं जे अपेक्षित आहे पाणी आहे, जसं आपल्याला माहिती आहे हा आपल्या सोलापूरचा जो ओव्हरऑल जिओग्राफी आहे त्याच्यामध्ये पाणी आहे, कचऱ्याचा विषय असेल, त्याचबरोबर आपलं जे स्व उत्पन्न वाढवण्याचा जो विषय आहे तो असेल. आणि जसं अजून मी पहिली माझी पहिलीच म्हणजे महानगरपालिका पहिलेच काम आहे, मी हळूहळू समजून घेईन. साधारणतः आठ दहा दिवसानंतर जेव्हा आमचा आढावा घेईल ना त्यानंतर मी तुम्हाला जास्त चांगल्या पद्धतीनं उत्तर देण्याची म्हणजे I will be able to give your answer better.
Okay
म्हणजे साधारण एक आठवडापर्यंत मी आढावा घेतो आणि सर्वांचं मी दिलगिरी व्यक्त करतो की साधारणतः काही जणांना मी सकाळी
Thank you sir.
जसं आपण.
अकराचा मेसेज दिला होता आणि परंतु काही कारणामुळे ते माननीय पालकमंत्री महोदयांनी तिथं थांबायला सांगितल्यामुळे मला थोडा उशीर झाला. Thank you.
Thank you.
धन्यवाद.